नमस्कार मित्रांनो, आज आपण वर्क फ्रॉम होमबद्दल या जॉबबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या जॉबसाठी पात्रता काय लागणार आहे, येथून महिन्याला तुम्हाला किती पगार भेटणार आहे, याचे निकष काय आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, वर्क फ्रॉम होम जॉब्स. मित्रांनो, खाते समर्पण प्रतिनिधी खाते संबंधित चौकशी, समस्या आणि सेवा विनंत्या ग्राहकांना मदत करतात. ते खाते अद्ययावत व्यवस्थापन करतात, विसंगतीचे निराकरण करतात आणि ग्राहकांचे समाधान सुनिश्चित करतात. मित्रांनो, मुख्य जबाबदारीमध्ये ग्राहक संप्रेषणांना वेळेवर प्रतिसाद देणे, खाते समस्यांचे निवारण करणे आणि अचूक माहिती राखणे याचा समावेश होतो. ते जटिल समस्या हाताळण्यासाठी आणि अनुकूल निराकरणासाठी प्रदान करण्यासाठी अंतर्गत संस्थांची सहयोग करतात. या भूमिकेसाठी मजबूत वाटाघाटी कौशल्य, तपशीलमध्ये स्वारस्य आणि ग्राहक केंद्रित दृष्टिकोन महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, या कंपनीचे नाव विप्रो आहे आणि नोकरीची भूमिका म्हणजे खाते समर्थन प्रतिनिधी आहे. स्थान मुंबई, महाराष्ट्र. मित्रांनो, याचं घरातून काम आहे. नोकरीचा प्रकार अर्धवेळ आहे फक्त आणि पगार 49,839 ते 66,452 प्रति महिना भेटणार आहे. मित्रांनो, नोकरीचे वर्णन सांगू आपण पाहून घेऊया. मित्रांनो, विप्रो आमच्या डायनामिक ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी प्रवृत्त आणि अनुभवी खाते समर्पण प्रतिनिधी शोधत आहे. मुंबईतील ही अर्धवेळ स्थिती खाते हाताळणे आणि ग्राहक समर्थनाची मजबूत पार्श्वभूमी असलेल्यांसाठी एक रोमांचक संधी देते. यशस्वी उमेदवार नियुक्ती केलेल्या कर्जासाठी संपर्काचा प्राथमिक घटक म्हणून काम करेल, प्रथम श्रेणी सेवा प्रदान करेल आणि क्लायंटचा आदर आणि धारणा वाढवण्यासाठी मार्गदर्शन करेल. मित्रांनो, या जॉबसाठी काही प्रमुख जबाबदाऱ्या आहेत, ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, ग्राहक संबंध व्यवस्थापन. मित्रांनो, नियुक्त केलेल्या क्लायंट पेमेंटसाठी मुख्य संपर्क म्हणून काम करा. मजबूत व्यावसायिक संबंध विकसित आणि राखण्यासाठी मित्रांनो, दुसरी म्हणजे क्लायंटच्या इच्छेबद्दल सखोल माहिती मिळवा आणि त्यांच्या व्यावसायिक उद्दिष्टांना सहाय्य करण्यासाठी सक्रियपणे उत्तरे द्या. त्यानंतर मित्रांनो, समस्या सोडवणे. खरेदीदाराच्या समस्या आणि चौकशी त्वरित आणि प्रभावीपणे संबोधित करा आणि त्यांचे निराकरण करा. खाते संबंधित समस्यांचे निवारण करा आणि त्वरित निराकरण सुनिश्चित करण्यासाठी संबंधित अंतर्गत विभागाशी सहयोग करा. मित्रांनो, खाते निरीक्षण. त्यानंतर आनंदाची पातळी मोजण्यासाठी आणि उल्लेखनीय प्रदाते सुनिश्चित करण्यासाठी एकूण कामगिरी मॅट्रिक्स आणि ग्राहकांच्या टिप्पण्यांचे निरीक्षण करा. त्यानंतर कंपनी सुधारणा आणि ग्राहक प्रतिबद्धता धोरणांसाठी सूचनांसह खात्याच्या स्थितीवर मूल्यांकन करा आणि सादर करा. त्यानंतर मित्रांनो, सहयोग आणि टीमवर्क. निर्बाध आणि ब्लँकेट वाहक शिपिंग सुनिश्चित करण्यासाठी महसूल, विपणन आणि ऑपरेशन संघासह काळजीपूर्वक कार्य करा. प्रदाता ऑफरिंग आणि ऑपरेशन कार्यक्षमता वाढवण्यासाठी पुढील विभागीय कार्यामध्ये व्यस्त राहा. तर मित्रांनो, दस्तऐवज आणि अहवाल काय आहे हे जाणून घेऊया. CRM संरचनांचा वापर करून ग्राहकांच्या परस्पर संवाद, समस्या आणि उपायांचे अचूक रेकॉर्ड ठेवा. त्यानंतर सर्व दस्तऐवज अद्ययावत आणि विशिष्ट असल्याची खात्री करून ग्राहक शो आणि अंतर्गत टीका तयार करण्यास मदत करा. मित्रांनो, यासाठी प्रशिक्षण आणि ज्ञानाची देवाणघेवाण काय आहे? कंपनीचा ट्रेड ग्राहकांच्या टिप्पण्या आणि समूहासह शेअर करण्यासाठी आक्रमक अंतर्दृष्टी याविषयी माहिती मिळवा. नंतर खाते नियंत्रण धोरणे आणि समाधानकारक पद्धतीने शिक्षण प्रदान करून अलीकडे काय संघ सदस्यांना ऑनबोर्डिंग करण्यात मदत करा. मित्रांनो, यासाठी आवश्यकता काय आहे बघून घेऊ. मित्रांनो, शिक्षण बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन आणि कम्युनिकेशन आणि संबंधित विषयातील बॅचलर डिग्री. त्यानंतर अनुभव, खाते नियंत्रण किंवा ग्राहक समर्थन भूमिकांमध्ये किमान 4 वर्षाचा अनुभव पाहिजे. मित्रांनो, कौशल्य आणि पात्रता. मित्रांनो, नंबर 1, मजबूत मौखिक आणि लेखी संप्रेषण क्षमता. नंबर 2, CRM software आणि मायक्रोसॉफ्ट ऑफिस सूटमध्ये प्रवीणता. 3 नंतर एकाधिक जबाबदाऱ्या प्रभावीपणे हाताळण्याची आणि यशस्वीरित्या प्राधान्य देण्याची सिद्ध क्षमता.
मित्रांनो, यानंतर वैयक्तिक वैशिष्ट्ये. मित्रांनो, स्वातंत्र्य, विविध कर्तव्य व्यवस्थापित करताना स्वायत्तपणे कार्य करण्यास सक्षम असावा. नंतर संसाधनपूर्व क्वालिटीच्या आव्हानांना आधुनिक काळातील उत्तरांची योजना करण्याची प्रात्यक्षिक क्षमता. मित्रांनो, यासोबत सॉफ्ट स्किल पाहिजे टीमवर्क, एकापेक्षा जास्त संघासह समंजसाने काम करणाऱ्या इच्छेसह सहयोग विचार सेट. मित्रांनो, यामधील फायदे काय आहे जाणून घेऊया. मित्रांनो, स्पर्धात्मक पगार, नंतर आरोग्य आणि निरोगीपणा कार्यक्रम, नंतर करिअर विकास, नंतर वर्क लाईफ बॅलन्स. मित्रांनो, आता आपण पाहू कंपनीबद्दल. मित्रांनो, 1945मध्ये स्थापित हे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, IT सल्लागार आणि एजन्सी सिस्टीम आउटसोर्सिंग त्यांच्या काही ऑपरेशनसह एकत्रितपणे प्रदान करते. विप्रो फायनान्सेस, हेल्थकेअर आणि मॅन्युफॅक्चरिंग यासारख्या अनेक उद्योगामध्ये कार्यरत आहे. नाविन्यपूर्ण आणि टिकाऊपासून समर्पण यासाठी ओळखले जाणारे विप्रो जगातील स्तरावर आपल्या ग्राहकांसाठी डिजिटल परिवर्तन घडवून आणण्यासाठी तंत्रज्ञानाचा लाभ घेते. मित्रांनो, जर तुम्हाला यासाठी फॉर्म भरायचा आहे तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या फॉर्मची मी लिंक देऊन ठेवतो, तिथून जाऊन तुम्ही तो फॉर्म भरू शकता. तसेच मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.